ना सोडा ना मीठ ना लिंबूसत्व ना पितांबरी कशाचाही वापर न करता फक्त दोन टोमॅटोनी फक्त एवढे चकाचक जुन्यातील जुने दिवे तेलकट काळे झालेले दिवे एकदम स्वच्छ कसे काढायचे ते बघू. आता हे घासण्याआधीचे दिवे तेलकट आणि का काळे झालेले हे दिवे आहे. दिवे घासायचे म्हणले की खूप वेळ लागतो, त्या डिझाईनमध्ये जी तेलकट असतं ते निघत नाही, पण या पद्धतीने दिवे घासले तर अगदी झटपट एकाच वेळेस सगळे दिवे एकदम चकाचक असे होतात. आता हे दिवे एवढे दिवे बसतील या पद्धतीचा मोठा कुकर या ठिकाणी घेतला आहे. यामध्ये सगळ्यात आधी मोठा दिवा ठेवून घेतला, त्यानंतर बाकीचे दिवे यामध्ये ठेवले. सगळे दिवे या पद्धतीने ठेवून घेतले. आता दोन ते तीन टोमॅटो घेतले. जेवढे दिवे किंवा तांबे पितळाचे भांडे असेल त्या अंदाजाने टोमॅटो घ्यायचा. मी दोन टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे. लिंब या पद्धतीने काळे पडलेले होते, तेही नाही घेतले तर चालेल, पण लिंब वाया जाऊ नये म्हणून हे लिंबही अजूनच छान निघण्यासाठी लिंब कापून घेतले, तेही यामध्ये टाकले. यामध्ये कपडे धुण्याचा पावडर टाकला, त्यामुळे तेलकटपणा असतो दिव्यांना तो निघून जातो. उकळून एक मोठ्या पातेल्यामध्ये उकळून पाणी घेतलं, ते या कुकरमध्ये टाकायचं. झाकण लावून याची एक शिट्टी हो घेतली. एक शिट्टी झाल्यानंतर पूर्ण असा थंड होऊन दिला.
थंड झाल्यानंतर सगळे दिवे काढून घेतलेले आहे. बघा, फक्त हाताने चोळल्यानंतर या दिव्याचा जो काळापणा होता तोही निघत आहे. एकदम चकाचक असे दिवे निघालेले आहे न घासता कमी मेहनतीमध्ये. सगळे दिवे या पाण्यातून काढून घेतले. याला अजून चकाकी आणण्यासाठी अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला मेहनत घ्यायची आहे. भांड्याची जी घासणी असते ती थोडीशी साबण लावून हे दिवे फक्त अलगद हाताने घासायचे. जे काही थोडेसे काळे डाग पडलेले आहे तेही निघून जात्या. फक्त अलगद हाताने घासले तर एकदम चकाचक असे दिवे निघाले. यामध्ये घासणी गुंतती अशा पद्धतीने मी फक्त हाताने चोळून घेतलं. ही जी स्वास्तिकची डिझाईन आहे त्यामध्ये ही घासणी गुंतली गुंतली गुंतते म्हणून मी हातानेच हा दिवा चोळून घेणार आहे. यामध्येही घासणी अशी गुंतल्या जाते, तोही दिवा हाताने चोळला की निघतो. फक्त हाताने चोळला तर किती चकाकी आलेली आहे दिव्यांना. हाताला हा या दिव्याचा काळापणा सगळा लागलेला आहे. या पद्धतीने घासणीने किंवा हाताने फक्त थोडी साबण घेऊन दिवे चोळले की निघात्या. आता हे सगळे दिवे स्वच्छ धुवून काढू. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर या पद्धतीने दिवे निघालेले आहे.
कमी मेहनतीत जास्त वेळ न जाता अगदी चकाचक असे जुन्यातील जुने काळे झालेले दिवे निघालेले आहे. आता हे खूप असं अगोदर पाहिल्यानंतर खूप काळं होतं, तेही एकदम स्वच्छ असं निघालेलं आहे. सगळे दिवे स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने हे दिवे स्वच्छ असे पुसून घेतले. पुसल्यानंतर तांबे पितळाचे भांडे घासले की पुसल्यानंतर त्याचे डाग पडत नाही. या पद्धतीने सगळे दिवे पुसून ठेवू. एकदम चकाचक असे दिवे निघालेले आहे.